मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
ज्याची मातृभाषा वेगळी आहे आणि त्याला मराठीचा आग्रह करून त्याला मारणे, मार देणे हा मराठी माणूस नाही. मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे. मी आता परवा विदेशाच्या प्रवासासाठी निघतोय. माझी सत सत्संग यात्रा म्हणून प्रवास आहे. मी एक महिना यू एसमध्ये आहे आणि आठ दिवस कॅनडा. मी गेल्या सहा सात वर्षांपासून गुरुपौर्णिमेनंतर तिथे असतो. मी गुजराती परिवारात गेल्यानंतर त्या परिवाराला आग्रह करत असतो, घरात गुजरातीच बोला. मी मराठी परिवारात जर गेलो तर त्यांना सांगत असतो, तुम्ही घरात मराठीच बोला. मराठीचाच पाया असला पाहिजे. मराठी ही तुम्हाला हृदयाला भिडणारी भाषा आहे, तुमची मातृभाषा असल्यामुळे त्यामध्ये संवेदना निर्माण होतात. जसं आपण मम्मी म्हणणं आणि आई असं म्हणणं यात लगेच फरक आहे. आई आपली मातृभाषा आहे, मम्मी म्हटलं की असं थोडंसं उसण्यासारखं वाटतं. हे झालं माझं मराठीबद्दलचं मत. पण एखादा व्यक्ती जर मराठी बोलण्यासाठी मुद्दामहून नाही म्हणतोय, शिकत नाहीये, शिकायची इच्छा नाहीये आणि मातृभाषेचा अपमान करतोय, जी महाराष्ट्राची मातृभाषा आहे, तर त्याला मारणे, दंड देणे हा पर्याय नाही. त्याच्याशी मराठीतून संवाद साधणे आणि त्याला ती समज निर्माण करून देणे ही आपली भूमिका असली पाहिजे, न की एखादे ज्याची मातृभाषा वेगळी आहे आणि त्याला मराठीचा आग्रह करून त्याला मारणे, मार देणे हा मराठी माणूस नाही. ही संतांची भूमी आहे, ही जगद्गुरु तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची भूमी.
म्हणजे एकंदर आपण ह्या गोष्टी निषेध करतात, मारण्याला निषेध.
मारण्याचा जो प्रकार आहे, कोणत्याही पद्धतीने मारणे हे चुकीचेच आहे. ते एखाद्या जे सत्तेत असतील, सत्तेत नसतील, ते आमदार खासदार असतील, ते नेते मंत्री असतील का तो सामान्य माणूस असेल, त्याला कानून हातात घेण्याचे अधिकार नाहीत. कानून हातात न घेता प्रेमाने, मराठी एवढी प्रेमळ भाषा आहे, मराठीतून संवाद तुम्ही दोनदा तीनदा केला ना, तो समोरून बोलतो. आणि जे मारून होत नाही ना, ते प्रेमाने होऊ शकतं.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
ये दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.